Hello everyone, welcome back to our channel. जसं तुम्ही कालच्या व्लॉगमध्ये बघितलं, आज गुड फ्रायडे आहे, मी सांगितलं होतं आणि कुठेतरी आमचा जायचा प्लॅन राहील, तर तो बीचचाच प्लॅन होता. तर आता आम्ही निघालो आहे बीचवर. संध्याकाळचे साडेपाच होतात आहे, तर आम्ही आता निघालो आहे. या मॅडमची इच्छा आहे खूप दिवसांची पाण्याच्या साईडला जायची. आम्ही बरेचदा जातो आहे इतक्यात बीचवर, पण बाहेरच्या बाहेरच येतो आहे, आतमध्ये जात नाही. आणि Samairaने अजूनपर्यंत बीच बघितलंच नाही आहे, पाणी ॲक्च्युली बघितलंच नाही आहे, तर हिचा फर्स्ट टाईम आहे. <laughs> लाजली. तर आता निघतोय आम्ही आणि तुम्हालाही घेऊन चलतो. चला. बीचवर जायच्या आधी आम्ही गेलो रिलायन्सला. बीचवर थोडंसं चावमाव खायसाठी काही प्रकार घेतले. वा, आणि आपल्याला आम्हाला पण पाहिजे. आत्ता वाजले पाच छप्पन, सहा वाजले. काका, आपण अंधारात पोहोचू की पोहोचून जाऊ?
उठून जाऊ.
पोहोचून जाऊ, ठीक आहे. हे नवीन दुकान उघडलंय अहो.
कशाचा आहे?
फर्निचर आहे. फर्निचर नाही, गाद्या, उषा, पडदे असं काही काही आहे.
आणि सोफा.
हां, कोण आहे?
बाय.
हम्म. आज तर भरपूर गर्दी असणार आहे सुट्टीची.
हम्म, खूप गर्दी आहे. ये कळलं तुला? हम्म. काय कळलं? पाणी नाही. पाणी नाही.
पाणी नी.
पाणीपुरीचं आहे ते पाणी नाही.
इथे आधी हा प्रकार काहीही नव्हता, नुसतं बीच.
मिक्सर मध्ये लोक
हा, बसलेले आहे ना सगळे.
मिक्सर फुल आवाज
गाडी येते का बेटू?
ये इकडून.
चला Samaira, कडेवर येते का? पायात रेती जाईल ना, ती रडणार आहे आता. येते कडेवर?
चल ये कडी आहे.
कधी हे काच असतात बरं.
हा, सांभाळून हळूहळू. काच आणि खेकडे पण हळू जरा.
कडेवर घे आई, कडेवर.
चल. ए काही मी कडेवर घेऊ तुला? बाबाही नाही घेणार आहे, मी पण नाही घेणार आहे. ए, खेकडा आला तर आला.
आई आई
चल, बाबा कुठे गेले? आली Samaira, आली फायनली कडेवर. गब्बे चल. आ हा बसत येईल ना आता. समायराला खांद्यावर बसव. आपण काव्याला बसवलं होतं.
आई
तुम्ही काही नका करू, मी बसवते.
तिचा हात कुठे आहे?
मला फोटो काढतोय ना थंबनेलसाठी. आगे चल,
बसलेला की उभा?
दाखव.
लाल
मजा येते.
कुठे चालली तू? आम्ही आलो इकडे आता पाण्याजवळ. चलो भागो भागो, लेट होत आहे, अंधार होईल.
काय करते ही?
बघते मस्त.
मजा येते हिला.
हा बघते मस्त.
आई खेकड्याचं दिसलं मला.
हा काही नाही होत. हा सोड सोड सोड,
कसं बिना कसं चाल आई
चल.
बिचारे कसं घर बनवतात की रेती.
<laughs> अबे घर नाही बनवत ते, त्याच्यातच असतात. आणि काव्याचा जीव थोडा थोडा होतोय की खेकडा येईल तर, कारण हिने बघितलेले आहे खेकडे असे बीचवर, त्या पेवर्स जिकडे लागलेले आहे तिकडे पण यायचे.
आई पाय जाते
मागचं इतकं छान दिसतंय.
पाय पाय रे ते चांगलं. आई
ए किरकिर नको करू, काही नाही होत. Samaira, ए Samaira,
आई काहीतरी मी घालवत काहीतरी. आई शाळेचे पोरं आले.
शाळेचा ग्रुप आणलेला आहे. ए Samaira, उतरते का खाली? उतरते खाली? बाबा बाबा उतर खाली चल. अहो उतरवून द्या.
उतरायचा का बरं?
हा हा उतरवून द्या आता.
भीती वाटते का तुला?
नाही नाही भीती नाही. झाला, आलो पाण्याजवळ.
हो, पाण्याजवळ एक फोटो फोटो सेशन.
हा हा
पण आपण पाण्यात जाऊ, पाय ओले करू.
हा हा पाय ओले करू. आंघोळ करते का तू? करते का आंघोळ?
काचेची बाटली पडली.
पापा बघ किती मोठा पापा आहे Samaira. बघितलं का तू पापा?
अरे थांबा.
किती मोठा पापा आहे. हा.
चपला काढून घ्या.
चप्पल काढ इथे चप्पल Samaira. सुरू केलं का? चल काव्या हात धर. चल Samaira. ए, बाबा आला. ए तसं नको. रडायला लागली.
इकडे बघा.
चल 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 चल. काव्या उडवू नको. चल चल.
काय झालं?
रडते ती.
काय झालं मा? काय झालं?
ते बघ बाबा आणि ताई गेले बघ, सगळेजण खेळून राहिले की नाही. आहा पापा आहे ना, पापा
नाही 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 ना नाही
पापा आहे ना. अगं सोनू तू पापामध्ये हात धुते की नाही, तो पापा आहे.
नाही बाबा.
आय ग चल तू. हो बाबा इथेच आहे. ते बघ बाबा हात दाखवून राहिले. चल आपण जाऊ बाबांजवळ. चल चल आपण जाऊ बाबांजवळ. हा चल. ये. काय झालं? तारडा. बघ पापा आला. ये ते बघ बाबा, बाबा आणि ताई कुठे आहे? ते बघ ताई कशी मस्ती करून राहिली.
काय झालं? पाणी नाही? बरं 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 ठीक आहे, चल चल चल. सगळेजण खेळून राहिले ना मला पाण्यात. अगं रडूबाई, तुला नाही आवडलं? पापा नाही आवडलं तुला? Samaira, पापा नाही आवडला? खूप रडली. आणि इकडून बाबा तारडा तारडा ओरडून राहिली.
पहिल्यांदा बघितलंय ना तिने ते.
हा, पहिल्यांदा आणलं तिला. काय झालं? हा, ये ये ये.
अम्मा,
नाही नाही खेळायचं पाण्यात? पाण्यात नाही खेळायचं तुला? हम्म, हम्म. तुझी चप्पल कुठे गेली?
मग काय तर.
तिकी आहे कुठे चप्पल? ए जानू, ए जानू, <laughs> बोट धर, बोट धर, बोट धर. चल, चलते का पाण्यात? चल चल चल. बघ एकदा इथे उभं राहून सगळीकडे बघ, सगळेजण कसे पापामध्ये खेळत आहे बघ. बघ बाकीचे लोक कसे खेळतात आहे, है ना? हो, बाबा इथेच आहे. पाणी नाही. ओ मा, हा पापा आला बघ, पापा आला. ऊ पापा आला. अगं ताई आणि खेळत आहे ना बाबा. रडू नाही, रडू नाही. ऊ आ, ये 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 ये. नाही आवडलं पाणी? हा ये इकडे थांब.
हो, काय आहे, पाणी उडवते आई. जायचं का तिकडे? आईला आवाज दे, आई. और ए, रडायचं नाही, चला बेटा.
तू पाणी नको ना उडवू.
तू काय करते? चप्पल घालते? पाण्यात चल, पाण्यात खेळू आपण. चलते? चल ना पाण्यात खेळू. हा बच बच नाही बच, ये ना ये ना, चल ना, बोट धर, आपण पाण्यात खेळू ना. अगं ये ना, बोट धर ना, ये ना, चल ना. का बरं नाही? तुझा चे चेमाना ओला झाला, पैजामा ओला झाला तुझा. आय ग, बाळाला जबरदस्ती आणलं पाण्यामध्ये. ओ अच्छा ठीक आहे, चल चल पाण्यात खेळू आपण, चल. चलते का? ते पण तायडा आणि बाबा गेले. बोट धर, बोट धर, बोट धर, बोट धर. आता बोट नाही धरत आहे.
चिकू,
पूर्ण खिशात गेलेले आहे रेती.
चल. काव्या चांगली ओली झालेली आहे पूर्ण.
काव्या, कसं वाटलं? मजा मजा आली?
छान. माझ्या माझ्या खिशात पण पाणी गेलेलं आहे.
Very good.
रेती रेती माती सगळं घाण.
रेती
आणि ही मोठमोठ्याने रडून नेली, तायडा तायडा बाबा.
इतकं घाण वाटत आहे.
चला आम्ही आलोय पाण्यात ना खेळून आणि मागे समुद्र आहे, इकडे आलेलो, इकडे प्रदर्शन लागलेलं आहे, झुले आहेत सगळे. ए Samaira, हा Samaira पाण्यात चलते खेळायला?
डेंजर प्रकारचे.
<laughs> चल ना.
मी पूर्ण ओली झालेली आहे.
हा चलते का पाण्यात खेळायला?
सगळी माझ्या अंगाला रेती लागलेली आहे.
चल ना. हा चलते का?
आहा
चल ना, मस्त पाणी आहे ना खूप.
आहा आहा.
आहा Samaira भयानक घाबरली, भयानक. ही डॅडीज गर्ल आहे, ही मम्माज गर्ल आहे.
हा
चला काय झालं, काव्याला त्या पाळण्यांमध्ये बसायचं आहे आणि आमचा मागच्या वेळेसचा एक्सपिरियन्स खूप खराब होता, सेफ्टी नाही आहे अजिबात, तर तिला नाही म्हटलंय बसायला, तर तिला राग आलाय. नको बसू बेटा.
पूर्ण रेती कर.
तेरे नालो.
हा तर आता कारमध्ये जाऊन आपण करून घेऊ स्वच्छ. चला बाबा कुठे गेले? आले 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 आले.
आई
तुम्ही घ्या ना,
हम्म, दे ना. नाही, तिखट मिठाचं नाही आहे काही.
ते आहे पेपी आहे.
ओहो,
<laughs> तर इकडे आम्ही नंतर थोडंफार चावमाव केलं आणि भरपूर पोरींनी मस्ती केली होती. Samairaनी बाहेर आल्यानंतर मग नॉर्मल झाली ती, तर तिकडे छान पाळणे वगैरे होते, तिकडे ती नॉर्मल होती. तर त्याच्यानंतर आम्ही घरी जायला निघालो. साधारण साडेसात वाजले होते आणि मी घरून पोळ्या करून आलेली होती. तर घरी जाऊन मला भाजी वगैरे करायची होती, भाजी वरण असं थोडंफार स्वयंपाकातलं करायचं होतं. तर साडेसात वाजले होते, त्याच्यामुळे काही टेन्शन नव्हतं, घरी जाऊन आरामात होणार होतं. घरी पोचल्यानंतर आम्ही फ्रेश झालो. नंतर मी वरण लावलं आणि थोडंसं इथे डाळ वगैरे काढून स्वच्छ धुवून घेतली आणि हळद टाकून त्याच्यात कुकर चढवून दिला. त्याच्यानंतर मी सकाळीच मुगाची डाळ भिजत टाकली होती, ही आपली सालाची हिरवी. तर मी त्याची कांदा टाकून भाजी करणार होती. तर त्याच्यासाठी मी इथे दोन मोठे कांदे चिरून घेतले. ते असे तिरपे चिरून घ्यायचे आहे, कांद्याचे दोन भाग करून आणि मग त्याचा परत दोन भाग करून हे असे जाडसर चिरून घ्यायचे आहे. ही भाजी खूप छान लागते आणि माझ्याकडे लसूण नव्हता, याच्यात लसूणही टाकला जातो. तर मी तेल गरम केलं, त्याच्यात मोहरी टाकली आणि नंतर मग हिरवी मिरची आणि कांदा. तर याच्यात लसूण पण टाकला जातो आणि लाल मिरची वगैरे पण टाकू शकता. ही भाजी खूप छान लागते. फक्त एकच आहे की ही भाजी कोरडी होते, तर त्याच्यासोबत वरण वगैरे काहीतरी लिक्विडमध्ये हवं. ही नुसती पोळीसोबत नाही खाऊ शकत, तर पण लागते खूप टेस्टी. तर मी इथे मिरची थोडीशी परतल्यानंतर छान कांदा टाकला आणि हळद टाकली आणि इथे मी कांदा परतवून घेतला. या भाजीसाठी आपल्याला कांदा अजिबात जास्त लालसर करायचा नाही आहे, थोडंसं कच्चपणा कांद्याचा निघून गेला की मग याच्यात थोडंसं लाल तिखट टाकायचं आहे. आणि मी इथे गरम मसाला टाकायची विसरली, गरम मसाला पण याच्यात टाकायचा. आणि नंतर मग हे तिखट वगैरे छान परतवून झालं की त्याच्यात ती डाळ टाकायची आणि याला जस्ट पाण्याचं थोडंसं शिपका मारून याला वाफ येऊ द्यायची आणि छान शिजू द्यायची. ही डाळ अजून थोडी फुगते आणि भरपूर असं कोथिंबीर मीठ वगैरे टाकून छान ही जेवणात घ्यायची वरणासोबत. तर मी इथे साधं वरणच ठेवलं होतं आणि छान वरणात तूप टाकून ही भाजी आणि पोळ्या असं आम्ही जेवण केलं. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ हा कसा वाटला हे नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. तोपर्यंत आपण छान राहा, खुश राहा, मजेत राहा आणि लवकरच भेटू एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye. Thanks for watching and please do subscribe the channel. Thank you.